नमस्कार मित्रांनो, छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक कथा ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे पूर्णवेळ मोलकरीण, हृदय हेलावून टाकणारी कथा. अहो उठा, सासूबाई कुठं राहिल्या आहे? 9 वाजले, त्या अजून आल्या नाहीत. तसे त्या रोज 8 वाजेपर्यंत येत असतात, पण त्या 2-3 दिवसापासून रोज अर्धा तास उशिरा येत आहेत. पण आज तर तासभर झाला तरी अजून आल्या नाही. शिल्पाने पती राकेशला सांगितले. कुठे असेल बोलत, येईल इतक्यात, ओरडू नकोस. राकेशने उत्तर दिले. अहो का ओरडू नाही, इथे नाश्ता तयार नाही आणि बाकी सगळी काम सुद्धा तशीच पडून आहेत. कामवाली पण अजून आली नाही. आता काम बघावं की ऑफिसला जावं? माझी ऑफिसची वेळ होत आहे आणि माझा टिफिन अजून तयार नाही. काहीच फिकीर नाही या बाईला, मस्त फिरत आहे. शिल्पा रागाने बोलली. राकेश, काळजी करू नकोस, सांग मी तुला मदत करतो, नाहीतर तुला ऑफिसला जायला उशीर होईल. शिल्पा, मला मदत नको करू, तुझ्या आईची काळजी कर. ती कुठे आहे ते माहीत नाही. मी म्हणते आजच तिच्याशी बोला की हे काय आहे, आजकाल कुठे जातात? राकेश, कुठे जाणार ती, कुठेतरी बोलत असेल. शिल्पा, काय माहीत, आजकाल कोणाचा काही सांगता येत नाही. तरुणाई सोडा, म्हातारी माणसं पण. राकेश रागाने म्हणाला, म्हणजे तुला काय म्हणायचे आहे? शिल्पा, काही नाही, तुम्ही आईशी बोला. इतका वेळ कुठे असतेस? असे म्हणत शिल्पा आपल्या कामात व्यस्त झाली. पतीच्या निधनानंतर खेडेगावातून शहरात राहायला पंचफुलाबाई आल्या. तू गावात एकटे कसे राहील? असे म्हणत तिचा मुलगा तिला सोबत शहरात घेऊन आला. पंचफुलाबाई आल्यापासून हळूहळू घरच्या सगळ्या कामांची जबाबदारी त्याच्यावर येऊन पडली. तिचा एकुलता एक मुलगा राकेश आणि त्याची सून शिल्पा दोघेही कंपन्यांमध्ये काम करायचे.
आरव, त्याचा 3 वर्षांचा नातू प्ले स्कूलला जायचा. त्याला सोडण्याची आणि आणण्याची जबाबदारीही पंचफुलाबाईंवर आली होती. पूर्ण घरातील सर्व कामांसाठी मोलकरीण यायची आणि एक पूर्णवेळ मोलकरीण होती जी मुलांची काळजी घेत असे. मात्र मोलकरीण नीट काम करत नाही असं म्हणत सुनेने त्यांना कामावरून कमी केले. फक्त एक भांडेवाली तेवढी राहिली. आता पंचफुलाबाईंना आपलं घर, सून, जावई, नातवंड असा विचार करून तिने संपूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेतली होती. पण हे सगळं करूनही तिचा घरात मान-सन्मान नव्हता. शिल्पा कधीच त्यांच्याशी चांगली बोलत नसे. तिला फक्त कामाची काळजी होती. मुलगा राकेशच्या तोंडून प्रेमाचे दोन शब्द ऐकायलाही ती तळमळत असे. पण एके दिवशी शिल्पा फोनवर बोलताना जे ऐकले ते त्यांना खूप असह्य झाले. ती हसत हसत फोनवर कोणाशीतरी बोलत होती. अहो, आता खूप आराम आहे मला. घराची चिंता मिटली. सासूने घर खूप छान सांभाळलं म्हणूनच मी तिला गावातून इथे बोलावले. आता तिला पैसे पण पाठवावे लागत नाही आणि मोलकरीणचे पैसे पण वाचले आणि कामही नीट होत आहे. मला पूर्णवेळ मोलकरीण फुकट मिळाली आहे. नाहीतर मी या मजुरांना खूप कंटाळली होती. मग मला हा मार्ग सापडला. हिचे बोलणे सर्व पंचफुलाबाई ऐकत होत्या. त्यांना असह्य वेदना होत होत्या. ज्यांना ती आपलं घर मानत होती ती सून त्यांचा वापर करत आहे. सासूबाबत तिचे विचार ऐकून त्या थक्क झाल्या. त्यांच्या मनात अस्वस्थता झळकत होती. तिची स्थिती घरात फक्त एकच पूर्णवेळ मोलकरीण इतकीच होती. सुनेला काय दोष द्यावा? स्वतःच्या मुलानेही तिचा कधी आदर केला नाही. किती प्रेमाने, उत्साहाने ती घर सांभाळत होती. पण शिल्पाचे बोलणे ऐकून ती खूप दुःखी झाली. तिने शिल्पाचं ऐकलं याची जाणीव न करताच ती शांतपणे तिच्या कामात गुंतली. पंचफुलाबाईंचे पती किसनाजी हे मजूर होते. दुसऱ्याच्या जमिनीवर शेतीची कामे करायचे.
त्यांच्या कष्टाने घर चालायचे. त्यांच्याकडे जमीन मालमत्ता नव्हती. स्वतःचे एक दुकान, खोल्याचे छोटेसे घर होते. लग्नाच्या 7 वर्षानंतर त्यांना मुलगा झाला होता. दोघांनाही राकेशच्या संगोपनात कोणतीही कमतरता ठेवली नाही. स्वतःचे पोट उपाशी ठेवून त्याच्या सर्व इच्छा पूर्ण ते करायचे. आपल्या मुलाने शिक्षण घेऊन मोठा माणूस व्हावा अशी दोघांची इच्छा होती. राकेशही त्यांच्या अपेक्षेप्रमाणे निघाला. गावातील शाळेत अभ्यासात तो नेहमी अव्वल असायचा. गावचे शिक्षणानंतर त्याला शहरात टाकले. सरकारी महाविद्यालयात प्रवेश मिळाला. अभ्यासात हुशार असल्याने शिष्यवृत्ती पण मिळाली. नंतर अभियांत्रिकी चे शिक्षण मध्ये निवड झाली. आई वडिलांनी आपले होते नव्हते सर्व विकून त्याचे शिक्षण केले आणि एका बहुराष्ट्रीय कंपनीत अभियंता म्हणून त्याची निवड झाली. राकेशने त्यांना फोन करून नोकरीबद्दल सांगितले होते. ते ऐकून दोघांनाही खूप आनंद झाला. पंचफुलाबाई त्याला म्हणाल्या, पोरा आता निदान काही दिवस तरी घरी ये. किती दिवस झाले तू बघून. राकेश, काय आई मला आता नोकरी लागली आहे. आत्तापासून सुट्टी मिळणार नाही. सुट्टी मिळताच मी येईन. राकेश तब्बल 8 महिन्यांनी 2 दिवसासाठी घरी आला. त्याला एक मुलगी आवडते आणि पुढच्या महिन्यातच त्या दोघांचे लग्न होत असल्याची आनंदाची बातमी आईवडिलांना दिली. लग्नाची बातमी ऐकून पती-पत्नी दोघेही अवाक झाले. त्यांच्या एकुलत्या एक मुलाच्या लग्नाच्या सर्व इच्छा जागीच राहिल्या. पण राकेशच्या आनंदासाठी दोघांनाही होकार दिला. दुसरा पर्याय पण नव्हता, कारण त्याने त्याचा निर्णय दिला होता. अरे पोरा, एवढ्या लवकर लग्न कसं होणार? पंचफुलाबाईंनी राकेशला विचारलं. आई तुला काळजी करायची गरज नाही. माझे लग्न शहरात होणार आहे. तिथे शिल्पाचे वडील लग्नाची सर्व व्यवस्था करत आहेत. पुढच्या महिन्यात तुम्हा दोघांना फक्त आशीर्वाद देण्यासाठी तिथे यायचे आहे.
नंतर दोघेही शहरात गेले. लग्न उरकून पुढच्या महिन्यात दोघेही गावी परतले. पती-पत्नी दोघेही एकटेच राहत होते. राकेश दर महिन्याला काही पैसे पाठवत होता, पण तो कधीच गावात येत नसे. कधी कधी फोन करत असे. पती-पत्नी दोघे आनंदात राहत होते. मात्र काही वर्षांनी त्याचे वडिलांचे निधन झाले. नंतर आई एकटी गावात राहिली. पण काही दिवसांनी राकेश अचानक गावा आला व गावातील घर विकून टाकले व आईला तो शहरात घेऊन आला. आजही पंचफुलाबाई आपल्या नातू आरवला सोडायला प्ले स्कूलमध्ये गेल्या होत्या. तेव्हापासून एक तास झाला, त्या अजून आल्या नव्हत्या. या कारणामुळे शिल्पा चिडचिड करत होती, कारण अजूनपर्यंत कोणतेही काम झाले नव्हते. तेवढ्यात पंचफुलाबाई घरात शिरल्या. अहो आई, किती उशीर, कुठे होत्या इतक्या वेळ? आम्ही दोघे खूप काळजी करत होतो. राकेश म्हणाला. हो पोरा, तुला काळजी वाटली असेलच, कारण घरचं काम झालं नाही अजून. पंचफुलाबाई म्हणाल्या. आई, तू हे काय बोलत आहेस? या अनोळखी शहरात तुला इतका वेळ का लागला याची काळजी वाटत होती मला. कुठेतरी रस्ता विसरली होती का? राकेश म्हणाला. तुला तुझ्या म्हाताऱ्या आईबद्दल खूप काळजी वाटते हे मला ऐकून आनंद झाला. मुला, दीर्घायुष्य हो. पण आत्ता तुम्ही लोक तुमचे हे घर सांभाळा, कारण मी जात आहे. पंचफुलाबाईंनी मोठ्या स्वरात उत्तर दिलं. आई, कुठे व का? राकेश आणि शिल्पा एकत्र बोलले. पंचफुलाबाईंच्या जाण्याचं ऐकून शिल्पा आणि राकेश दोघांनाही मोठा धक्का बसला. आता घर आणि घरकाम कोण सांभाळणार आणि सगळी काम कशी होणार या विचाराने शिल्पाच्या चेहऱ्यावरचा रंग उडून गेला होता. पंचफुलाबाई आल्यापासून तिने घरातले कोणतेही काम केले नव्हते. सर्व काम आणि घर पंचफुलाबाई सांभाळत असे आणि दोघेही मस्त आरामात होते आणि मोलकरीणचे सुद्धा पैसेही वाचत होते. पण आई, आपण आत्ता कुठे जाल? आत्ता गावात घरही नाही आणि या वयात तू एकटी कुठे राहशील? तुला इथे काय अडचण आहे? राकेशने विचारले. पोरा, तुला या सगळ्याची काळजी करण्याची गरज नाही. माझ्या राहण्याची आणि खाण्यापिण्याची व्यवस्था झाली आहे.
काय? तू कुठे राहणार आहेस? राकेशने आश्चर्याने विचारले. मला म्हाताऱ्याची केअर टेकरची नोकरी मिळाली आहे. पगारही 1000 आहे. तसेच जेवण आणि राहण्याची सोय तिथेच आहे. उद्यापासून मी तिकडे जात आहे. तू म्हाताऱ्याची केअर टेकरचं काम करशील आणि तिथे राहशील? काय म्हणत आहे तू? निदान माझ्या इज्जतीचा तरी विचार करा. मला किती इज्जत आहे या शहरात. राकेश रागाने बोलला. ठीक आहे, म्हणूनच तुला आज इतका उशीर झाला. तुला इथे काही अडचण असेल तर सांग, पण तू इथेच राहा. असे वागून तू आमची बदनामी करू नकोस. शिल्पा व राकेश सोबत बोलले. शिल्पाचे म्हणणे ऐकून पंचफुलाबाई हसल्या आणि म्हणाल्या, काम हे काम असते आणि मग तिथे काम करून मला सन्मानाने जगता येईल. तुमच्या दोन भाकरीसाठी मी अपमान ऐकण्यापेक्षा ते बरे आहे. पंचफुलाबाईचे बोलणे ऐकून शिल्पाचा चेहरा फिक्का पडला. तिला एक शब्दही उच्चारता आला नाही. आणि हो, तुम्ही लोक तुमच्या बदनामीची काळजी करू नका. शेवटी मी तुझी आई आहे. माझ्या मुलांची बदनामी व्हावी असा विचार मी कसा करू शकते? मी या शहरापासून दूर दुसऱ्या शहरात जात आहे. व आई दुसऱ्या दिवशी निघून जाते. मित्रांनो, ही कथा कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.